नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तिसरा व्हिडिओ हा मी बनवतोय. आधीचे जे दोन व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते की तुम्ही लॉजिक कसं वापरलं, तर लॉजिकवरती मी हा व्हिडिओ बनवतोय की लॉजिक कसे वापरावे. बघा, लॉजिक विषयी आपण थोडं समजून घेऊ की जे लॉजिक आहे ते का वापरायचं आणि कधी वापरायचं. तर आपल्याला एखादा प्रश्न आहे तो काही समजत नाही आहे, त्याचं उत्तर आपल्याला येत नाही आहे, अशा वेळेस काय करायचं, लॉजिक वापरायचं. लॉजिक वापरून आपण काय करू शकतो, ऑब्व्हियसली आपण आपले मार्क वाढवू शकतो, म्हणून आपल्याला ते लॉजिक त्या ठिकाणी यूज करायचं आहे. पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की लॉजिक कधी वापरावे. बघा, जेव्हा आपल्याला एखादा ॲन्सर येत नाही आहे फक्त तेव्हाच आपल्याला काय करायचं आहे, त्या लॉजिकचा उपयोग करायचा आहे. ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येतात त्यासाठी लॉजिक यूज करायचं नाही. त्याच्यानंतर पुढे बघा की हे जे काही लॉजिक असतं ते लॉजिक नक्की काय असतं. बघा, लॉजिकलाच आपण मराठीमध्ये तर्क म्हणतो किंवा अनुमान म्हणतो किंवा गेस असं सुद्धा म्हणतो. आता या ठिकाणी मी लॉजिक हा शब्द यूज करतोय, तुक्का हा शब्द यूज करत नाहीये, कारण की लॉजिक गेस जे आपण अनुमान करतो ते गेस आपण कसं करणार आहोत, तर स्मार्ट गेस करणार आहोत. म्हणजे तुम्हाला बघा चार ऑप्शन दिलेले आहे, त्या चार ऑप्शनपैकी जे ऑप्शन तुम्हाला ॲन्सर वाटतंय ते तुम्हाला ॲन्सर का वाटतंय, चारपैकी तेच ॲन्सर का वाटतंय, त्याच्यासाठी काहीतरी एक बॅकअप तुमच्याकडे असतो आणि म्हणून तुम्ही ते ॲन्सर काय करत असतात, चूज करत असतात. तुक्क्यामध्ये आपण काय करतो, ऑप्शन पण बघत नाही, काय नाही, मला एक वाटलं म्हणून मी एक ते मारून देतो, पुढच्या याच्यामध्ये चार मारतो, तो झाला तुक्का. पण लॉजिक म्हणजे तुम्ही स्मार्ट गेस करतात की चारपैकी हेच ॲन्सर का, आणि मग ते लॉजिक यूज केल्यामुळे ते ॲन्सर बरोबर येण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आता हे जे लॉजिक आहे ते फॉर्म कसं होत असतं, जेव्हा तुम्ही मॉक टेस्ट देतात किंवा एखाद्या एक्झामची प्रिपरेशन करत असतात तर तेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करतात. त्या प्रॅक्टिसमधनं काय होतं विद्यार्थी मित्रांनो, एक तुमचा जो अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे तो डेव्हलप होतो. मानसशास्त्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मानसशास्त्राचा जो काही प्रश्न असतो त्याचे जे चार ऑप्शन असतात, आता माझ्या प्रॅक्टिसमधनं मला जो काही अनुभव आला त्याच्यामधनं मला असं समजलं की त्या चार ऑप्शनपैकी जे तीन ऑप्शन असतात ते निगेटिव्ह असतात किंवा नकारात्मक असतात आणि एक ऑप्शन हे सकारात्मक असतं, जे शिक्षकाच्या दृष्टीने पण फायद्याचं असतं, विद्यार्थ्याच्या दृष्टीने, शाळेच्या दृष्टीने फायद्याचं असतं. एक आदर्श शिक्षकाच्या दृष्टीने ते एक योग्य ॲन्सर असतं, योग्य उत्तर असतं की ज्याच्यामध्ये आदर्श शिक्षकाचे गुण दाखवलेले असतात. तर मी काय करतो, मग ते तीन निगेटिव्ह आहे ते मी ॲन्सर चूज करत नाही, जे चौथं जे पॉझिटिव्ह आहे ते मी ॲन्सर घेतो. तर हे माझं लॉजिक जे आहे ते माझ्या एक्सपिरियन्समधनं डेव्हलप झालं मानसशास्त्राविषयी. त्याच्यानंतर बघा, जो एक्झामिनर असतो त्याची सायकोलॉजी, म्हणजे जेव्हा तो चार ऑप्शन सेट करतो तर तो कसं त्याची सायकोलॉजी यूज करतो ऑप्शन सेट करताना, हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला डिटेल जाणून घ्यायचं असेल तर इग्नाइट अकॅडमीचे जे काही किरण पाटील सर आहेत त्यांनी जी बॅच लॉन्च केलेली आहे, ट्रिक्सची जी काही स्मार्ट ट्रिक्स नावाची जी काही बॅच लॉन्च केलेली आहे त्याच्यामध्ये छान डिटेलमध्ये त्यांनी एक्सप्लेन केलं आहे की एक्झामिनरची सायकोलॉजी काय असते. तो जेव्हा ऑप्शन सेट करतो बघा A B C D ते कसे सेट करत असतो. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा काही सायंटिफिक गोष्टींचा तुम्ही यूज करतात लॉजिक लावत असताना. त्याच्यानंतर एक असतं कॉमन सेन्स, की हे जे काही चार ऑप्शन दिले याच्यापैकी आन्सर कुठले येणार, तर त्याच्यामध्ये आपण एक कॉमन सेन्स यूज करू शकतो. बघा तुम्हाला शिवसमुद्रम धबधबा किंवा धरण असं विचारलेलं आहे की कुठल्या राज्यामध्ये ते आहे. आता शिवसमुद्रम हा जो काही तुमचा वर्ड आहे हा थोडा दक्षिणेकडील जे राज्य आहे त्यांची जी लँग्वेज आहे, भाषा आहे त्याच्याशी मिळतं जुळतं आहे. मग चार ऑप्शनमध्ये जर असं राज्य दिलेलं आहे जे दाक्षिणात्य राज्य आहे तर ते तुमचं प्रॉबेबली आन्सर राईट असू शकतं. तर असं एक कॉमन सेन्स तुम्हाला त्या ठिकाणी यूज करायचा आहे. त्याच्यानंतर लॉजिकमध्ये अजून एक गोष्टीचा यूज केला जातो तो म्हणजे प्रॉबेबिलिटी, की A B C D पैकी बी आणि सी या दोन्हीपैकी एक ॲन्सर असण्याची प्रॉबेबिलिटी जास्त आहे आणि त्याच्यामध्ये पण बीची प्रॉबेबिलिटी जास्त आहे की मोस्ट प्रॉबेबली बी हे जे ऑप्शन आहे ते करेक्ट ॲन्सर असू शकतं. आता का असू शकतं हे ते किरण पाटील सरांनी त्या बॅचमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्हाला जाणून म्हणजे अधिक जाणून घेण्याची इच्छा असेल तर ती बॅच तुम्ही घेऊ शकता. ती बॅच मी घेतली आणि त्या बॅचचा मला फायदा त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आपण पुढे बघू लॉजिक. बघा लॉजिक तुम्ही शिकू शकता. जसं मी आधी सांगितलं तुमची प्रॅक्टिसमधनं लॉजिक डेव्हलप होत असतं, पण तुमची जास्त प्रॅक्टिस नसेल, अनुभव कमी असेल तरी पण तुम्ही लॉजिक शिकू शकतात. कसं शिकू शकतात? With the help of other persons experience. जो दुसरा व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या अनुभवामधनं तुम्ही लॉजिक शिकू शकतात. आता लॉजिकचा बेनिफिट काय असणार आहे, तर आपले मार्क वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे. जसं मी सांगितलं की मला ह्या लॉजिकचं जे मी किरण पाटील सरांकडून शिकलो त्याचा फायदा झाला. मग मला कसं समजलं की ते लॉजिक जे आहेत ते राईट आहेत, बरोबर आहेत, तर मी जे काही मॉक टेस्ट दिलेले होते त्या मॉक टेस्टमध्ये माझे जे आन्सर रॉंग झालेले होते ते जे प्रश्न होते ज्याचे आन्सर माझे रॉंग झालेले होते ते प्रश्न मी परत अटेम्प्ट केले जे मी लॉजिक सरांकडनं शिकलो त्या लॉजिकच्या मदतीने, आणि मग माझे मार्क वाढले. म्हणजे तुम्हाला अंधविश्वास ठेवायचा नाही की मी सांगतोय म्हणून तुम्ही असेच लॉजिक वापरा असं नाही. सरांनी शिकवले, मी ते टेस्ट केले आणि ते लॉजिक त्या ठिकाणी लागू होत होते म्हणून मी त्याचा काय केला तर फायनल एक्झाममध्ये यूज केला. त्याच्यानंतर पुढे बघा हे मी तुम्हाला सांगितलंच की बी आणि सी, बी किंवा सी ॲन्सर असण्याची प्रॉबेबिलिटी जास्त असते. सायकोलॉजीचं पण मी तुम्हाला सांगितलं, मानसशास्त्राचं चार ऑप्शनपैकी एक असं ऑप्शन की जे जास्त सकारात्मक आहे, विद्यार्थ्यांच्या बाजूने आहे. आपलं काय असतं की शिक्षकासाठी विद्यार्थी महत्त्वाचा असतो, विद्यार्थी केंद्रित शिक्षण याच्या दृष्टीने जे ऑप्शन असेल किंवा इन जनरल सकारात्मक ऑप्शन असेल सायकोलॉजीमध्ये, ते मोस्ट प्रॉबेबली ॲन्सर असतं. त्याच्यानंतर हे पण मी तुम्हाला सांगितलं की ज्या ऑप्शनमध्ये डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते मोस्ट प्रॉबेबली ॲन्सर असतं. इथे एक एक्झाम्पल दिलं आहे बघा, एक प्रश्न होता, त्या प्रश्नामध्ये चार लेखक दिलेले होते, चारपैकी दोन जे लेखक होते त्यांची अशी पूर्ण नावं दिलेली होती. ओके, आता मग दोन जे दिलेले नव्हते, डिटेल एक्सप्लेन केलेले नव्हते, ते तर बाहेर गेले, राहिले दोन. या दोनपैकी मग एक तुम्हाला चूज करायचं. काय काय ॲन्सरमध्ये कसं असतं बघा, ABCD, त्याच्यापैकी एक असं ॲन्सर असतं की ते मराठीमध्ये पण दिलेलं असतं आणि ब्रॅकेटमध्ये त्याचं इंग्लिश पण दिलेलं असतं, तर मोस्ट प्रॉबेबली हे सुद्धा ॲन्सर असण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यानंतर पुढे बघा, एक पाटील सरांनी शिकवलेली कन्सेप्ट हाय आणि लो, ही बघा मॅथमॅटिक्समध्ये जास्त यूज होते. मॅथमॅटिक्स जेव्हा आपण सॉल्व करत असतो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नाही आलं आणि त्याच्यामध्ये असे ऑप्शन दिलेले बघा, 260, 200, 210 आणि 120. तर अशा वेळेस काय करायचं, जे हायेस्ट आहे, हायेस्ट व्हॅल्यू ती उडवायची आणि जी लोएस्ट व्हॅल्यू आहे ती उडवायची. उरल्या ज्या दोन व्हॅल्यू, तर दोन्हीपैकी मग तुमचं एक ॲन्सर असणार आहे. आता याच्यामध्ये जे मी यूज करतो जी स्ट्रॅटेजी, त्याच्यामध्ये बीवरती माझा जास्त जोर असतो की मला एखादा ॲन्सर येत नाही आहे तर मी हायेस्ट उडवली, लोएस्ट उडवली, आता उरलं काय बी आणि सी, तर त्याच्यामध्ये मी आधी प्रेफरन्स देतो तो बीला. त्याच्यानंतर सम डिजिट म्हणून एक कन्सेप्ट आहे, ती सुद्धा सरांनी बॅचमध्ये छान एक्सप्लेन केलेली आहे. तेच त्यांचा जास्त अनुभव आहे, तेच ती छान पद्धतीने एक्सप्लेन करू शकतात, म्हणून मी या ठिकाणी ती सम डिजिटची जी कन्सेप्ट आहे ती एक्सप्लेन केलेली नाही आहे. त्याच्यानंतर एक नऊचा उपयोग कसा करायचा, नऊचा सिम्प्लिफिकेशनमध्ये मॅथमॅटिक्समध्ये, तर ती एक नऊची नाईनची कन्सेप्टसुद्धा त्यांच्या बॅचमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ती सुद्धा तुम्ही तिथे बॅच घेऊन त्या ठिकाणी तुम्ही समजून घेऊ शकतात. आता बघा, तुमच्या स्वतःचं सुद्धा लॉजिक असू शकतं, ते सुद्धा लॉजिक तुम्ही एक्झाममध्ये यूज करू शकतात तुमच्या स्वतःच्या अनुभवातनं तुमच्याकडे असलेलं लॉजिक. जसं मी सांगितलं की मी सांगतो तेच तुम्ही यूज करा असं नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, टेस्टिंग ऑफ लॉजिक. मी तुम्हाला जे काही लॉजिक सांगतोय ते बरोबरच आहे, हे कशावरनं, तर तुम्हाला मग त्याचा वापर करून बघावा लागेल आणि तो वापर करून बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल की हे लॉजिक बरोबर येतंय की नाही आणि त्याचा यूज करायचा की नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी घेऊन तुम्हाला चालायचं आहे. जसं मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलं की मी 3 राऊंडमध्ये पेपर सॉल्व्ह केला. पहिल्या राऊंडमध्ये मी मानसशास्त्र, इंग्रजी आणि त्याच्यानंतर मराठी यांचे प्रश्न सॉल्व्ह केले. तर मला एक काल कमेंटमध्ये प्रश्न होता की मानसशास्त्र, इंग्रजी आणि मराठीचे प्रश्न सॉल्व्ह करत असताना जर मध्येच रिझनिंगचा इझी प्रश्न आला तर तो सॉल्व्ह करायचा की स्किप करायचा? तर बघा, ती तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी ठरवणार की जर तुम्हाला इझी जातं रिझनिंग तर अशा वेळेस तुम्ही काय करा, तो रिझनिंगचा प्रश्न सॉल्व्ह करून घ्या. ओके, पण माझी जी स्ट्रॅटेजी होती की ती ठरलेली होती, मी मॉकमध्ये पण तसंच केलेलं होतं आणि त्या स्ट्रॅटेजीने मी फायनल एक्झामला गेलो की आधी मला मानसशास्त्र, इंग्रजी आणि मराठीचे सोडवून घ्यायचे आहे आणि नंतर मग रिझनिंग आणि मॅथमॅटिक्सचे सोडवून घ्यायचे आहे. मग याच्यामध्ये मी तुम्हाला एक काल गोष्ट सांगितली की जेव्हा तुम्ही रिव्ह्यूसाठी ते कराल, मार्क फॉर रिव्ह्यू, तर तेव्हा तुमचं जे पेज असेल रफ पेज, त्याच्यावरती तुम्हाला त्याचा लिहून घ्यायचं आहे. 135ला तुमचं सर्क्युलर अरेंजमेंट आहे, 140ला तुमचं सिम्प्लिफिकेशनचे 5 प्रश्न, 140 ते 145, 135 ते 140 तुमचे सर्क्युलर अरेंजमेंटचे प्रश्न, असं रफ पेजवरती लिहून घ्यायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही परत याल सेकंड राऊंडमध्ये तर तुम्हाला शोधावं लागणार नाही. पेजवरती लिहिलेलं असेल तर मग तुम्ही ठरवू शकाल की आधी सिम्प्लिफिकेशन सोडवायचं की सर्क्युलर अरेंजमेंट सोडवायचं. ठीक आहे, तर ही माझी स्ट्रॅटेजी होती. तुम्ही तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी वापरू शकता, तुमच्या स्ट्रॅटेजीने जाऊ शकतात. बघा, व्यक्तिभेद असतात प्रत्येकामध्ये, कोणाला रिझनिंग इझी जातं, कोणाला मराठी इझी जातं, कोणाला इंग्रजी इझी जातं. तर मी ती स्ट्रॅटेजी का यूज केली, जे इझी इझी आहे ते जर सॉल्व केलं आधी तर त्याच्यामुळे काय होतं, एक कॉन्फिडन्स येतो आपल्यामध्ये की माझे मार्क्स सिक्युअर झालेले आहेत, इझी प्रश्न मी सोडवलेले आहेत. त्याच्यामुळे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात मित्रांनो बॉडीमध्ये आणि तुम्ही रिलॅक्समध्ये, काम माइंडमध्ये मग पुढचे काय करतात, प्रश्न टॅकल करतात आणि माइंड काम असल्यामुळे, रिलॅक्स असल्यामुळे त्याचे पण ॲन्सर तुम्हाला पटापट येतात. तर ही स्ट्रॅटेजी तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करायची आहे. त्याच्यानंतर अजून एक पाटील सरांनी सांगितलेली कन्सेप्ट होती ब्रेन सिग्नल. बघा, 4 ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, ए, बी, सी, डी. आता दोन प्रकारचं माइंड असतं, एक असतं कॉन्शियस माइंड आणि एक अनकॉन्शियस माइंड. आता आपण जे काही आत्तापर्यंत जे काही शिकलेलो आहोत ते आपल्या अनकॉन्शियस माइंडमध्ये असतं. परीक्षेमध्ये एखादा प्रश्न आलाय आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर लगेच आपल्याला त्या ठिकाणी क्लिक होतं. मग आपण काय करतो, चारही ऑप्शन वाचतो आणि मग आपल्या मनामध्ये द्वंद्व निर्माण होतं, अरे ए आहे की डी आहे. ओके, तर अशा वेळेस मग काय करायचं, ब्रेन सिग्नल म्हणजे ब्रेनने जो तुम्हाला सिग्नल दिला पहिलं, की पहिलं ॲन्सर तुम्हाला हेच वाटत होतं, पहिल्यांदा माइंडमध्ये तुमच्या ए हे ॲन्सर आलं तर मग तेच तुमचा ॲन्सर असणार आहे. तुम्ही नंतर 4 ऑप्शन वाचतात आणि मग परत तुम्ही काय करतात, द्वंद्व करतात, बाबा ए की डी. तर अशा वेळेस जे तुम्हाला ब्रेनने पहिला सिग्नल दिलाय, बघा तुम्ही आधी अभ्यास केलेला आहे, कुठेतरी तुमच्या मनामध्ये ते असतं, तुम्हाला माहिती आहे की मी हे कुठेतरी वाचलेलं आहे आणि मला माहिती की याचा ॲन्सर हे आहे किंवा हे असू शकतं, तर तुम्हाला तेच चूज करायचं आहे. अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे काही प्रश्न होता की लॉजिकवरती एक व्हिडिओ बनवा, तर माझ्याकडे जेवढा अनुभव आहे, ज्ञान आहे, त्याच्या मदतीने मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद मित्रांनो, बाय, टेक केअर.